नमस्कार रसिको, नमस्कार नमस्कार. एकोणीसशे शहाऐंशी साली मी मुंबईमध्ये पहिल्यांदा आलो. आलो ते नागपूरहून आलो होतो. तत्पूर्वी चांद्यापासून बांद्यापर्यंत सगळ्या महाराष्ट्रात फिरलो. ज्या ज्या ठिकाणी मराठी कवी भेटले त्या कवींना त्यांच्या अक्षरात कविता देण्याची विनंती केली. त्यांनी त्यांच्या कविता माझ्या कार्यक्रमात वापरण्यासाठी स्वखुशीनं दिल्यासुद्धा. अशाच कवितांचं संकलन करणं सातत्यानं चालू होतं, आजही आहे. नवीन कविता आजही मी लिहून घेतो त्या त्या कवींच्या अक्षरात. आणि अशाच कवितांचं संकलन करत मी पहिल्यांदा ज्यावेळेला सुरेश भटांच्याकडे गेलो त्यावेळेला सुरेश भटांची माझी फक्त ओळख झाली. मी काय करतोय, कशा पद्धतीने कार्यक्रम करतोय हे ज्यावेळेला त्यांना समजलं त्यावेळेला आमची गट्टी झाली. आणि रसिक हो, गझल सम्राट सुरेश भटांनी मला त्यांच्या अनेक पठ्ठ्यांची ओळख करून दिली. जे जे पठ्ठे त्यांच्या घरी यायचे त्यांची आणि माझी सुरेश भट ओळख करून द्यायचे. मी मुंबईत येणार आहे, मी मुंबईत जाणार आहे असं ज्यावेळेला भटांना सांगितलं त्यावेळेला भटांनी सांगितलं, विसुभाऊ, मुंबई आणि आसपासच्या कवी लोकांना तू भेट. काही कवींचे पत्ते जे माझ्याकडं आहेत ते मी तुला देतोय, त्यांच्याशी चर्चा कर, त्यांच्या कविता तू तुझ्याकडे लिहून घे आणि त्यांचा वापर तुला निश्चितपणे तुझ्या कुटुंब रंगलंय काव्यात कार्यक्रमात करता येईल. इतक्या सुरेख कविता लिहिणारे कवी आहेत. त्यांच्या सांगण्याप्रमाणे मुंबईत आल्यानंतर मी कवींचा शोध घ्यायला सुरुवात केली. पत्ते तर दादांनी दिलेले होतेच, त्यापैकीच एक पत्ता मिळाला, तो सर्वोत्तम केतकर या उत्कृष्ट कविता लिहिणाऱ्या कवीचा. कल्याणला राहत होते ते. मी त्यांना जाऊन भेटलो आणि आणि भेटल्यानंतर त्यांच्याशी माझं जे काम आहे कविता लिहून घ्यायचं त्याबद्दल बोललो. नंतर त्यांच्या घरात जाणं येणं वाढलं, त्यांच्याशी गप्पा वाढल्या, मी काय करतो हे त्यांना समजलं आणि त्यावेळेला त्यांनी त्यांच्या परिचित असलेल्या सगळ्या कवींना एकत्रित करून त्यांची एक कविगोष्ठी स्वरूपाची बैठक कल्याणच्या त्यांच्या घरात घेतली होती. गझल हा काव्यप्रकार सर्वोत्तम केतकर छान लिहितात.
त्यांचा एक संग्रह सुद्धा प्रकाशित झालेला आहे. गझलशिवाय इतरही काव्यप्रकार सर्वोत्तम केतकर अप्रतिम लिहितात. पैकी एक अप्रतिम कविता जी मला भावली आणि जी आपल्यापर्यंत पोचावी असं मला मनापासून वाटतं, ती कविता खास आपल्यासाठी घेऊन आलोय रसिको. कविता अशी: या वर्षीपासून शाळेत जाणार आहेस म्हणून सांगतो, पहिल्या पानावरची प्रतिज्ञा आयती घेणार आहेस म्हणून सांगतो. या वर्षीपासून शाळेत जाणार आहेस म्हणून सांगतो, पहिल्या पानावरची प्रतिज्ञा आयती घेणार आहेस म्हणून सांगतो. तू घरी कसाही वाग, पण तुला दिवसभर ठेवतील तिथं मात्र नीट वाग. तू घरी कसाही वाग, पण तुला दिवसभर ठेवतील तिथं मात्र नीट वाग. आईबाबांजवळ खूप हट्ट कर, जे जे मिळेल ते घट्ट धर. आईबाबांजवळ खूप हट्ट कर, जे जे मिळेल ते घट्ट धर. घट्ट धरणाराच हल्ली तरतो म्हणून सांगतो. घट्ट धरणाराच हल्ली तरतो म्हणून सांगतो. आईच्या मैत्रिणींना दुखवू नकोस. हं. आईच्या मैत्रिणींना दुखवू नकोस. पेपर वाचत पडलेल्या बाबांना उठवू नकोस. आईच्या मैत्रिणींना दुखवू नकोस, पेपर वाचत पडलेल्या बाबांना उठवू नकोस. रात्रीचं आईबाबांचं बोलणं ऐकू नकोस. रात्रीचं आईबाबांचं बोलणं ऐकू नकोस, कारण आजी आजोबा जे सांगतात ते काही वाईट सांगत नाही. तू जे जे ऐकतोस ते ते खरं मानतोस म्हणून सांगतो. आजी आजोबा जे सांगतात ते काही वाईट सांगत नाही. तू जे जे ऐकतोस ते ते खरं मानतोस म्हणून सांगतो. तू रामाला राम म्हण, सीतेला सीता. तू रामाला राम म्हण, सीतेला सीता. त्यासाठी चाललाय हा कॉन्व्हेंटचा आटापिटा. त्यासाठी चाललाय हा कॉन्व्हेंटचा आटापिटा. संध्याकाळी आजी लावत असेल देवासमोर दिवा, नेमकं त्याच वेळी म्हण मला केक हवा. संध्याकाळी आजी लावत असेल देवासमोर दिवा, नेमकं त्याच वेळी म्हण मला केक हवा. तू हल्ली आवडीनं वरण भात खायला लागलायस म्हणून सांगतो. तू हल्ली आवडीनं वरण भात खायला लागलायस म्हणून सांगतो.
तू आजपासून शाळेत जाणार आहेस म्हणून सांगतो, पहिल्या पानावरची प्रतिज्ञा आयती घेणार आहेस म्हणून सांगतो. रसिक हो, एक वेगळी कविता आज आपल्यासमोर सादर केली आहे. आपण ही लाईक करा, शेअर करा, कॉमेंटसुद्धा करा आणि हो, पहिल्यांदाच पाहत असाल हे चॅनल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.